उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Aawaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
चिमुकल्यांचे स्वागत करण्यासाठी वेशभूषा केलेल्या कार्टूनने सर्वांचे वेधले लक्ष. नंदुरबार तालुक्यातील उमरदे बुद्रुक येथील वंदे मातरम शैक्षणिक संकुल येथे 15 जून अर्थात शाळेचा पहिला दिवस अनोख्या पद्धतीने साजरा करण्यात आला. शाळेचा पहिला दिवस असलेल्या चिमुकल्यांचे स्वागत करण्यासाठी वेशभूषा केलेल्या कार्टूनने सर्वांचे लक्ष वेधले. नंतर शाळेतील मोठ्या विद्यार्थ्यांनी आपल्या लहान बंधूसोबत नृत्य करत खूप आनंद साजरा केला. त्यानंतर सर्व नवीन तसेच शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना सोबत घेऊन शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसोबत गावात वाजत गाजत गावातून शोभायात्रा काढण्यात आली. गावात सर्वत्र पालकांची गर्दी शोभायात्रा पाहण्यात मग्न झाली होती. यात पालकांसह विद्यार्थ्यांचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होता. गावातून विविध भागातून शोभायात्रा शाळेत पोहोचली. नंतर सर्व विद्यार्थ्यांसह पालक बंधू भगिनींनी भोजनाचा आस्वाद घेतला. त्यानंतर विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी वस्तू व पुस्तके वाटण्यात आलीत. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी वंदे मातरम शैक्षणिक संकुलचे चेअरमन तथा अध्यक्ष नितीन पाटील व मुख्याध्यापिका सौ अर्चना पाटील यांचे मार्गदर्शन लाभले व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेऊन संपूर्ण कार्यक्रम पार पाडला. प्रतिनिधी जीवन माळी, नंदुरबार.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.